रामकृष्ण हरी. भाग 12वा. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा शेवटचा मुक्काम पंढरपूर जवळील वाखरी येथे असतो. तेथून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबरच महाराष्ट्राच्या इतर भागातून आलेल्या पालख्या देखील पंढरपुरात आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी प्रवेश करतात. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ऐश्वर्याने पंढरपुरात प्रवेश करावी असे वाटल्याने पंढरपुरातील एक भगवत भक्त श्री कृष्णाजी बाळकृष्ण भाटे तथा श्री बाबुराव भाटे यांनी वाखरीतून पंढरपूरला पालखी नेण्यासाठी रथ तयार केला. या रथातून आजपर्यंत पालखी पंढरपूरला येत असते. ही पालखी विसाव्यावर आली की आळंदीपासून पालखीत असणाऱ्या श्री माऊलीच्या पादुका पूजा आरती करून एका स्वच्छ रुमालात बांधून तो रुमाल श्री शितोळे सरदार यांच्या गळ्यात बांधतात. तो पूर्वी डोक्यावर बांधला जात असे. श्री शितोळे सरदार त्या पादुका घेऊन पुढे पंढरपूरकडे चालत येतात. कारण पांडुरंगाच्या भेटीला जाणाऱ्या माऊलीने रथात बसून कसे जावयाचे म्हणून विसाव्यापासून त्या पादुका घेऊन शितोळे सरदार चालत येतात. श्री शितोळे सरदार यांच्याबरोबर एका बाजूने श्री वास्कर महाराज तर दुसऱ्या बाजूने श्री आरफळकर हे चालत येतात. या पद्धतीने पंढरपुरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पोहोचते. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा तुकाराम महाराजांचे कनिष्ठ चिरंजीव श्री नारायण महाराज यांनी सन 1680मध्ये सुरू केला. या सुमारास एक वेगळी घटना घडल्याचा इतिहास देखील आहे. सन 1681-82च्या सुमारास ही घटना घडली आहे. देहूपासून जवळच सांगुडी म्हणून एक गाव आहे. या गावात सेनापती दाभाडे यांचा सरदार लोधीखान पठाण राहत होता. या पठाणाने वारकऱ्यांना व तुकाराम महाराज पालखी सोहळ्याला त्रास द्यायला सुरुवात केली व आसपासची गावेही लुटायला सुरुवात केली. मऊ मेनाऊनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्राशी भेदू ऐसे, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माठी हनुकाठी, असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. याचाच अवलंब नारायण महाराजांनी करायचे ठरवून त्यांनी सभोवतालच्या गावातील लोकांना एकत्र जमवून लोधीखान पठाण याच्यावर हल्ला केला. लोधीखानचा पराभव झाला. या गावातून पठाणाचे पूर्ण उच्चाटन झाले. आजही त्या गावात एकही मुस्लिम घर नाही, पण गावाबाहेर 1000 कबरी आहेत असे सांगितले जाते. असा एक वेगळा प्रसंग संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबर जोडला जातो. रामकृष्ण हरी.